Hello everyone, welcome to School Essay channel. आज आपण लिहिणार आहोत मराठी निबंध. आपला विषय असणार आहे माझा भारत महान. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे. माझा भारत हा प्राचीन देश आहे. त्याचा इतिहास वैभवशाली आहे. प्राचीन काळात भारत समृद्ध व ज्ञानात अग्रेसर होता. भारतात भौगोलिक विविधता आहे. भारताच्या तीन बाजूंनी सागर व उत्तरेला उत्तुंग हिमालयाची सीमा आहे.
भारतातील हवामान वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असल्याने धान्ये, फळे, भाज्या, फुले यांच्यातही विविधता आढळते. भारत हा जसा वीरांचा, शूरांचा देश आहे, तसाच तो संतांचाही देश आहे. भारतात विविध धर्माचे लोक राहतात व ते भिन्न भाषा बोलतात. या सर्व भाषांतील साहित्य समृद्ध आहे. भारताने दीडशे वर्ष गुलामगिरी सहिली. तेव्हा एकजूट करून भारतीयांनी लढा दिला व एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले.
स्वातंत्र्यानंतरच्या साठ वर्षात भारताने विविध क्षेत्रात विकास साधला. या विशाल देशाला अनेक नैसर्गिक आपत्तींना व मानवनिर्मित संकटांना वेळोवेळी तोंड द्यावे लागले. पण सर्व भारतीय संघटित होऊन मोठ्या जिद्दीने त्यावर मात करतात. मनुष्यबळ ही भारताची मोठी शक्ती आहे. त्यामुळे भारत विविध क्षेत्रात सतत प्रगती साधत आहे.
आज अन्नधान्यांच्या बाबतीत भारत स्वावलंबी आहे. औद्योगिक वैज्ञानिक क्षेत्रात जगात अग्रेसर बनला आहे. माझा भारत खरोखर महान आहे. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला कमेंट करा. तर घेऊन येईन नवीन व्हिडिओ, तोपर्यंत आपली काळजी घ्या.